आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा योग आला माझ्या माळशेरस तालुक्यातील कनेर इस्लामपूरच्या संगमावरती ज्या ठिकाणी सरसेनापती शूरवीर संताजी गोरपटेंचा वध झाला आणि त्या ठिकाणी स्मारक व्हावं ही आमच्या तालुकावाशी यांची इच्छा होती म्हणून मी पाच कोटी रुपयाच्या निधी मागणीचं पत्र एकनाथ शिंदे साहेबांच्याकडं दिलं त्यावेळी ते त्यांनी त्या सगळ्या तिथल्या ठिकाणाची माहिती घेतली आणि इतक्या शूरवीराचं स्मारक पाच कोटी रुपयामध्ये कसं होईल म्हणून त्यांनी मला दहा कोटीचं पत्र बदलून मागितलं आणि दहा कोटी रुपये मंजूर केले म्हणजे या माणसामध्ये दातृत्व आहे या माणसामध्ये काही ना काहीतरी निर्माण करण्याची क्षमता आहे आपल्या हे जे स्वराज्य मिळालेलं आहे किंवा आज जे आपण म्हणतो आहे की आपलं हे जे आ, स्वराज्य आहे हे स्वराज्य ज्यांनी टिकवलं शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील सरसेनापती संताजी घोरपडे धनाजी जाधव असतील आणि यांच्या विषयी जी साहेबांच्या मनामधली जी तळमळ वाटली आणि सरकारी हातसुद्धा अशा शूरवीरांसाठी देण्यासाठी नक्कीच <laughs> ज्याही पद्धतीनं मला भावले त्यामुळं काल अहोलार समाजाचा त्या ठिकाणी मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये होता तिथं संजय शिरसाट साहेब आणि भारत शेठ गोगावले आलेले होते आणि त्या कार्यक्रमामध्ये तो किस्सा मी सांगितला की त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये मला कर्णाचं दातृत्व दिसलं आणि म्हणून त्या ठिकाणी मला ताली मी ज्या वेळेला मुलींच्या आणि मुलांच्या वसतीगृहासाठी वीस कोटी रुपये मागितले त्या क्षणी संजय शिरसाट साहेबांनी म्हणजे त्यांचे शिलेदार सुद्धा तेवढेच तत्पर आहेत आणि म्हणून मला शिंदे साहेब हे त्यांच्यामधलं एक दातृत्व दिसलं आणि आपसुकच तो शब्द माझ्या तोंडून या आयोजनमध्ये गेला तुमच्या जात पडताळणी प्रमाणपत्राच्या संदर्भात सध्या कोर्टात संपूर्ण केस सुरू आहे या सगळ्या संदर्भातली आत्ताची स्थिती काही आहे कारण की तुमच्या विरोधी भागावरचे जे माजी आमदार आहेत ते मात्र सातत्यानं तुमच्यावरती या सगळ्या प्रश्नांवरती हल्ला चढवतात नाही तो विषय गेले सतरा अठरा वर्षापासून सुरूच आहे आणि त्याला सुप्रीम कोर्टानं पूर्णविराम दिलेला आहे जाणून बुजून समाजामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि मी कितीतरी वेळा सांगितलं आहे की मा माझ्या जात पडताळणी पत्राचा आणि आमदारकीचा आता संबंध नाही आणि असा असताना त्यांना ही, ही माहिती असतानासुद्धा वारंवार तो प्रश्न उकरून काढला जातोय आणि म्हणून मी सांगतो की अजून त्यांना दहा वीस वर्षे तो प्रश्न चालू ठेवायचा आहे पण त्यामुळं माझ्या काम करण्यावर कधी मी आमदार नसतानाही आणि आमदार असलो तरी मी सातत्यानं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं लोकांसाठी काम करत राहील नाही आता आता <coughs> ले ले। हे कोणी करत आहे काय आहे हे सगळ्या राज्याला माहिती आहे सगळ्या लोकांना माहिती आहे परंतु मला नक्की माहिती आहे की कधी म्हणजे भविष्यात बी काय अजून अडचणी निर्माण केल्या गेल्या तरी हेच लोक पुन्हा माझी कास्ट व्हॅलिडिटी आणून देतील आणि मला निवडणुकीला उभं करते नाही अनेक अनेक लो, लोकांचं या सरकारमध्ये काम असतात मतदार मतदारसंघामध्ये काम करता येत नाही आणि अनेकांनी अशा पद्धतीनं सगळ्या भाजपमधले असतील पडलेले शिंदे साहेबाकडे जातात दाद आकडले पडलेले पवार साहेब तिकडे जातात हे काय सुरूच राहतं राजकारणामध्ये पाच वर्ष आपण टिकून राहावं ही कुठल्याही कार्यकर्त्याची इच्छा असते धन्यवाद